तर नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा की वंजारी आणि बंजारा समाजामध्ये भांडण लावण्याचं षडयंत्र कोणी केलं, का केलं? कारण बंजारा समाजाचं जे आंदोलन होतं, ST प्रवर्गातून आरक्षण द्या, त्याला सपोर्ट करण्यासाठी धनंजय मुंडे गेले होते. आणि धनंजय मुंडे यांनी कोणतं वाक्य बोललं, खरंच ते वाक्य चुकीचं होतं का, की त्यांच्या त्या वाक्याचा गैरअर्थ करून काही समाजकंटकांनी दोन जातीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला आहे. या दोन राम लक्ष्मण किंवा नावात जसं वंजारी आणि बंजारा साम्यता आहे, असं या बंधुभावांमध्ये कोणी भांडण लावण्याचा प्रयत्न केला, याबद्दल आपण चर्चा करणार आहे. आणि जबरदस्त व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला एक एक क्लिप दाखवणार आहे. त्या क्लिपमध्ये धनंजय मुंडे काय बोलले आणि त्याच्यावर जे एक जो एक तरुण होता तो त्या तरुणाची काय प्रतिक्रिया होती ती पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे हे तुम्हाला सगळं मी सविस्तर सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे माऊली मुरकुटे आणि तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. तर सर्वप्रथम मित्रांनो की धनंजय मुंडे त्या क्लिपमध्ये आधी काय म्हटले हे आधी आपण पाहूया नेमकं, आणि त्या क्लिपमध्ये काही चुकीचं बोललेत का ते आधी क्लिप पाहून घ्या.
बंजारा समाजाला तेलंगणात ST आहे, राजस्थानात ST आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा STच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळंच आहे का?
मित्रांनो, या व्हिडिओ क्लिपमध्ये धनंजय मुंडे असं म्हणताय की आम्ही पण जो वंजारी समाज आहे तो इतर राज्यांमध्ये STमध्ये येतो आणि जो हैदराबाद गॅजेट आहे, जो निर्णय आहे जो त्याच्यामध्ये पण वंजारी आणि बंजारा समाज STमध्ये येत होते. आणि त्यांनी सांगितलं की वंजारो बंजारो एक छे किंवा एक आहे. तर याच्यामध्ये असं कुठं म्हटले होते की एक जात आहेत म्हणून? ते फक्त म्हटले की आपण जसं म्हणतो आपण शेजारी बाजारी सर्व भारतीय एक आहोत, त्या पद्धतीनं कोणीही म्हणू शकतं की आपण सर्व जाती धर्माचे लोक एक आहोत. मग याच्यामध्ये चुकीचं काय बोलले? तर याच्यानंतर हा मुलगा त्याच्यावर काय म्हणतोय बघा, या मुलाची क्लिप पहा तुम्ही.
ते वाहनं जे असतील ते शांततेच्या मार्गाने घरी घेऊन जायचे आहेत. कुणाही हुल्लडबाजी व्हायला नको. तुम्ही खूप चांगला मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
तर बघा, हा मुलगा म्हणतोय की धनंजय मुंडे साहेब ओरडू ओरडू सांगतोय की धनंजय मुंडे साहेब वंजारी बंजारा एक जात नाही, एक जात नाही. अरे बाबा भावा, धनंजय मुंडे साहेब किंवा ते कुठे म्हटलेच नाहीत की वंजारा बंजारा एक जात आहे. ते म्हणतात की वंजारा बंजारा जसं नावामध्ये समानता आहे, वंजारा आणि बंजारा फक्त एका अ आईच्या अक्षराचा फरक आहे, तसंच वंजारा आणि बंजारा समाज सारखे आहेत. कारण बीड जिल्ह्यामध्ये जे वंजारी आणि बंजारी समाज आहे ते खूप मिळून मिसळून राहतात, ऊस तोडायला पण सोबत जातात, ते काम करतात सोबत, बंधुभावासारखे राहतात.
आणि आज जो बंजारा समाजाचा जो ST प्रवर्गाचा की हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाज हा OBCमध्ये येतो असं सांगितलं की OBCमध्ये ज्यांच्या ज्यांच्या नोंदी निघतील त्यांना त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्यात येतील. मग हैदराबाद गॅजेटमध्ये जो बंजारा समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे किंवा इतर काही बरेच समाज आहे ते अलग अलग प्रवर्गामध्ये होती आणि STमध्ये होते. त्यामुळे जे बंजारा समाज जे आहे तो मागणी करत होता, मोठं आंदोलन करण्यात आलं बीडमध्ये की आम्हाला STमध्ये मागणी करून द्या. मग त्यावेळी धनंजय मुंडे यांनी पुढाकार घेतला. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं की जे बंजारा समाजाची बी मागणी योग्य आहे, त्यांना पण STमधून आरक्षण द्यायलाच पाहिजे, त्यांचा पण तो हक्क आहे. आणि त्यासाठी धनंजय मुंडे स्वतः तिथे सपोर्ट करायला गेले आणि त्या मोर्चामध्ये वंजारी बांधव देखील तितक्याच बहुसंख्येने त्यांना सपोर्ट करण्यासाठी तिथे सामील झाले. याच्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न असा होता की तो जो कार्यकर्ता होता, असं म्हणण्यात येते की ते रोहित पवार यांचा कार्यकर्ता होता. आणि इथे बघा समोर फोटो येतोय की रोहित पवार आणि त्या कार्यकर्त्याचे फोटो आहे. पण जर बघायला गेलं तर 80-90% नाही, 99.99% वंजारी बंजारी समाज एकमेकांना सहकार्य करतात, एकच आहेत, कोणामध्ये कसलाही द्वेष नाही. पण ह्या मोजक्या काही समाजकंटक ज्यांना जाती जातीमध्ये भांडण लावून असं काहीतरी पोळी भाजून घ्यायची असती राजकारणाची, तसंच करण्यात येते की आता हे ओबीसी जो एकवटलेला किंवा एक जे समाज आहे, मग ह्या समाजामध्ये जे OBCमध्ये अलग अलग जाती प्रवर्ग आहेत त्यांच्यामध्ये कसे भांडण लागतील आणि त्याच्यामध्ये कसं अलग केले जातील असा या षडयंत्राचा प्रयत्न आहे. तुम्ही अशांच्या आहारी जाऊ नका, एक राहा. एकतर सर्वांना माहिती की कुठल्याही जाती प्रवर्गाला इतके बी आरक्षण सरकारला एक तर 50 आधीच 50-52% पुढे आरक्षण सरकारला त्याच्या पलीकड संविधानाचा नियम आहे की याच्या समोर आरक्षण देता येत नाही, कारण 50% तरी जागा रिझर्व्ड ओपन किंवा खुल्या प्रवर्गासाठी खुल्या स्पर्धेसाठी ठेवाव्या लागतात. असं कधी होऊ बी शकत नाही की सगळ्याच प्रवर्गाला STमध्ये OBCमध्ये भेटणार आहे, असं बी होणार नाही. त्याच्यापेक्षा भावांनो, प्रत्येक जाती धर्मामध्ये गरीबही लोक असतात, श्रीमंतही लोक असतात. सरकारने आपलं डायरेक्ट काय करावं, त्यांच्या आर्थिक निकषावर प्रत्येक कुठलेही मराठा असतील, ओबीसी असतील, त्यांना गरीब लोकांना त्यांना शिक्षण असेल अशा गोष्टी सगळ्या फुकट कराव्यात, ज्या फ्रीमध्ये द्याव्यात शिक्षणासारख्या गोष्टी गरीब मागासलेल्या लोकांना. असं जाती जातीमध्ये भेद ठेवू नये आणि सगळ्यांनी सर्वसामान हक्काची तरी इतर मागणी करावं, म्हणजे एकदाच हा जाती भेद तरी मिटून राहील आणि सगळे बंधुभाऊ एक एकोपाने राहतील. आणि कधी असं चुकीच्या पद्धतीनं जे असं कधी झालंही नाही, त्यांनी कुठल्या त्यांच्या भाषणात धनंजय मुंडे यांनी म्हटलंही नाही की वंजारा बंजारा जात एक आहे. आणि असाही त्याच्यामध्ये मुद्दा येतो की गोपीनाथ मुंडे यांनी असं पेटवलं जातं आहे दोन जातींमध्ये की गोपीनाथ मुंडे यांनी VJNTचं आरक्षण चोरलं आणि वंजारी समाजाला दिलं. भावांनो, असं कधी झालेलं नाही. गोपीनाथ मुंडे यांना प्रत्येक समाजाने तेवढंच प्रेम केलं, मराठा असतील, ओबीसी असतील किंवा इतर जे प्रवर्ग असतील किंवा इतर जाती धर्माचे लोक असतील. आणि गोपीनाथ मुंडे यांनी कधी जातीद्वेष केला नाही. जर गोपीनाथ मुंडे यांनी जातीद्वेष, धर्मद्वेष काही केला असता तर आज सगळे इथं OBCचे किंवा वंजारी समाजाचे तुम्हाला नेते दिसले असते किंवा लोक दिसले असते. तसं झालं नाही.
आणि एक तास इतिहास काढायचा आणि कसे यांच्यामध्ये भांडण पेटतील हे बघितलं जातंय. मग इथून पुढे वंजारी समाज स्वतः पुढे येतोय ना धनगर समाजाला, किंवा बाबा धनगर समाज असतील, बंजारा असतील, माळी समाज असतील, हे जर STमध्ये तर ह्यांना STमध्ये द्या. वंजारी समाज स्वतः म्हणतोय आम्ही NTमध्ये, तर ठीक आहे की NTमध्ये. वंजारी समाज असं थोडा म्हटलं की बंजारी समाजाला STमध्ये देतात, ते बंजारी समाजाचं STमधलं आरक्षण काढून वंजारी समाजाला द्या, असं बिलकुल म्हटलेलं नाही. बंजारी समाजाचा जो मोर्चा इथून पुढे निघेल तसं वंजारी समाजाच्या लोकांनी भूमिका घेतलेली आहे की जो बंजारा समाजाचा मोर्चा निघेल त्या मोर्चाला वंजारी समाज स्वतः पाठिंबा द्यायला तिथे हजर लोक राहणार आहेत. त्यामुळे असल्या काही मोजक्या समाजकंटकांच्या आहारी जाऊ नका, एकोप्याने राहा. नेहमीच तुम्ही सर्व आपण जाती धर्माचे असतील, मराठा असतील, ओबीसी असतील, सर्व आपण हिंदू आहोत. आणि हिंदू म्हणजे ते लोक जे या भारत देशामध्ये जे सिंधू नदीच्या पलीकडे जेवढे पण भारतभूमीवर लोक राहतात, सर्व जाती धर्माचे, बौद्ध, जैन, ईसाई, मुस्लिम सर्व काही हिंदूच आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय मेहनत लागते यार ते एडिटिंग करायला, एवढी बेजारी होती, पण तरी पण वेळ काढून आपण बनवतो. तर तुम्हाला आवडला असेल भावा तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपलं इन्स्टा पेज आहे, इथे स्क्रीनवर मी लावले होते, Mauli Murkute Official असं इन्स्टा पेज आहे, त्याला बी फॉलो करा आणि असंच आपल्याला कनेक्ट राहा. धन्यवाद, तुमचा खूप खूप आभारी आहे.